सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणात 50% पाणीसाठा झालाय. भीमा सीना नदीकाठसह उपसा सिंचन योजनेवरील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. यंदा जून महिन्याला पहिल्या पंधरवड्यात उजनी धरणातील पाणी पातळी 50% झाली आहे. उजनी धरणात सोमवारी दिनांक 16 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास 90.30 TMC इतका एकूण पाणीसाठा तर 26.64 TMC इतका उपयुक्त पाणीसाठा होता. त्याची टक्केवारी 49.72 इतकी आहे. यंदा मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासूनच उजनी धरण परिसरात पावसानं दमदार बॅटिंग केल्यानं धरण 50% भरलंय. दौंडमधून उजनीत 11,719 क्युसेकनं पाणी येत असल्यानं उजनी धरण भरण्यास मदत होतीये. येत्या 15 दिवसात आणखी जोरदार हजेरी पावसानं लावल्यास उजनी यंदा जून महिन्यातच शंभरी गाठण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी 16 जूनला उजनी धरण वजा पातळीत होतं. यावेळी धरणात वजा 26.25 TMC पाणीसाठा होता. यंदा 16 जूनला पाणी पातळी 26.6 TMC इतकी आहे. गेल्या वर्षी 16 जूनला एकूण पाणीसाठा हा 37.43 TMC इतका होता, तर यंदा तो 90.30 TMC इतका झाला आहे.